उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. त्यांच्या हस्ते सातपूर नवीन इमारतीतील पोलीस ठाण्याचे उद्घाटन होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुसज्ज असलेल्या नवीन सातपूर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं लोकार्पण होतंय. फडणवीस यांच्या हस्ते उद्या सायंकाळी साडेसहा वाजता उद्घाटन होईल. गेल्या काही वर्षापासून सातपूर पोलीस ठाणे नवीन इमारतीच्या प्रतीक्षेत होते. त्यासाठी आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून अखेर नवीन इमारतीला मंजुरी मिळाली. मात्र कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे कामं संथ गतीने झाले होते. अखेर नवीन इमारतीच्या लोकार्पणाला मुहूर्त लाभल्याने सातपूर पोलिसांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पंचवटी पोलीस ठाण्याची ही नूतन इमारत प्रस्तावित आहे. सद्यस्थितीमध्ये पंचवटी पोलीस ठाण्याच्याच जागेवर नवीन प्रस्तावित इमारतीचा आराखडा तयार आहे. सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या तीन वर्षांवर येऊन ठेपल्याने नवीन इमारतीसाठी निधीला अद्याप मंजुरी नाही. तर उपनगर पोलीस ठाण्यासाठीही जागा निश्चित झाली आहे, परंतु त्याबाबतचा प्रस्तावही शासन दरबारी प्रलंबित आहे. याचप्रमाणे म्हसरूळ पोलीस ठाणे सध्या मेरीच्या जागेत सुरू असून तीच जागा पोलीस ठाण्यासाठी निश्चित करून त्यासंदर्भातील प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. सातपूर पोलीस ठाण्यासाठीची नवीन सुसज्ज इमारतीमध्ये आधुनिक दर्जाच्या सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसाठी, अधिकारी वर्गासाठी स्वतंत्र दालन, ठाणे अंमलदार आणि तक्रारदारांसाठीचे स्वतंत्र दालन उभारण्यात आले. त्याचबरोबर इमारत दुमजली असल्याने पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विभागवार सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. Bureau report, Saprem Marathi.